नमस्कार शेतकरी बांधवांनो, बळीराजा तुझ्यासाठी या उपक्रमांतर्गत KRISHI VIGYAN KENDRA BARAMATI आणि महाधन अॅग्रिटेक लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित Facebook लाईव्हच्या या आठव्या सत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे आपत्कालीन परिस्थितीमध्ये ऊस पिकाचे व्यवस्थापन आणि यासाठी आपल्यासोबत आज आहेत महाधनचे राष्ट्रीय प्रशिक्षण प्रमुख माननीय श्री गहिनीनाथ ढवळे साहेब. नमस्कार सर.
नमस्ते सर, नमस्ते.
तर आज सर आपल्याला माहिती देणार आहेत की आपत्कालीन परिस्थितीमध्ये ऊस पिकाचं कशा पद्धतीने नियोजन करायचं, कुठल्या कुठल्या गोष्टी त्याच्यामध्ये वापरायच्या. तर सर, आपण आज सगळ्या आपल्या शेतकरी मित्रांना या संदर्भात माहिती द्यावी आणि आपण आपला कार्यक्रम सुरू करावा.
धन्यवाद सर. इंट्रोडक्शन आणि आजचा विषय आपल्या सर्व उपस्थित शेतकऱ्यांना बांधवांना विषय काय आहे आणि त्याबद्दल आपण काय उपाययोजना केली पाहिजे या विषयावरती मी बोलणार आहे. तर सर्व शेतकरी बंधूंचं महाराष्ट्र राज्यामधील आज या Facebook Live सेशनमध्ये महाधन अॅग्रिटेक लिमिटेड आणि baramati KRISHI VIGYAN KENDRA BARAMATI या दोन्हीच्या संयुक्त विद्यमानं आजचा जो Facebook Live session आहे तो वेगळा आहे. तर तो विषय आहे आपत्कालीन परिस्थितीमध्ये ऊस पिकाचं नियोजन आपण कसं केलं पाहिजे या विषयावरती मी आज तुम्हाला संबोधित करणार आहे. तर पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी बंधूंचं या कार्यक्रमामध्ये हजर असलेल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक असं स्वागत. शेतकरी बंधूंनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी पुन्हा एकदा मी महाधनबद्दल एक दोन शब्द किंवा दोन मिनिटं मी बोलू शकतो. नंबर शेतकरी बंधूंनो, महाधन एक खत उद्योग क्षेत्रातील अग्रेसर ब्रँड जो मागील 33 वर्षे होऊन गेले शेतकरी बांधवांना खत विक्री बरोबरच सेवा आणि सल्ला याच्या माध्यमातून पिकांचं दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. आणि याचाच एक महत्त्वाचा भाग म्हणून आज आपण आपत्कालीन परिस्थितीमध्ये ऊस पिकाचं कसं नियोजन केलं पाहिजे या विषयावरती आपण बोलणार आहोत. शेतकरी बंधूंनो, जागतिक हवामानाच्या बदलामुळे आजच्या परिस्थितीला किंवा अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामधील सर्वच हवामान विभागातील जे 9 हवामान विभाग आहेत आपले, तर सर्वच हवामान विभागातील पीक उत्पादनावर किंबहुना आज आपण ऊस पिकावरती बोलणार आहोत, तर याचा काय परिणाम होतोय ते पाहणार आहोत. म्हणजेच काय, कुठला कमी हवामानाचे बदल झालेत, कमी अधिक पाऊस, त्याचप्रमाणे अवेळी पडणारा पाऊस, गारपीट होते, थंड तापमान, उष्ण तापमान, अवर्षण, पावसानं सुरुवात केली पण पाऊस झाला की परत आणखी मोठा खंड पडतो, म्हणजे पावसाने दडी मारली जाते, अवर्षण जाणवलं जातं तिथं. अशा वेळेस आपल्याला पाण्याची टंचाई भासते, दुष्काळ परिस्थिती निर्माण होते. किंबहुना फार पाऊस पडतो, जास्त पाऊस पडतो, अचानकपणे नदीला पूर येतो, नाल्यांना पूर येतो, ते पाणी आपल्या पूर्ण ऊस शेतीमध्ये वसतं, म्हणजे पूर परिस्थिती. अशा वेगवेगळ्या ज्या परिस्थिती आहेत याला म्हणायचं आपत्कालीन परिस्थिती. आणि कशामुळे झालेले? जागतिक हवामान बदलामुळे झाले. तर अशा ह्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्याला ऊस पिकाचा त्याचा काय परिणाम दिसतो ऊसावरती? पर्यायानं अनिष्ट उत्पादन, जे आपलं जे उत्पादन आहे ऊसाचं, त्या उत्पादन वाढीवरती त्याचा अनिष्ट परिणाम जाणून येतो. आणि म्हणून या आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपण काय काळजी घेतली पाहिजे, कुठली उपाययोजना आपण केली पाहिजे, किंबहुना या आपत्कालीन परिस्थितीचा आपल्या ऊस पिकावरती काय परिणाम दिसून येतो आणि त्यासाठी आपल्याला योग्य वेळी योग्य काळजी किंवा उपाययोजना काय काय केल्या पाहिजेत. तर प्रामुख्यानं मी प्रत्येक जी आपत्कालीन परिस्थितीचा प्रकार, त्या प्रकाराला ऊस पिकामध्ये कशा प्रकारचं नुकसान होतं आपल्याला आणि त्याच्यासाठी उपाययोजना काय करायची हे मी तुम्हाला सिक्वेन्सनं सांगणार आहे. पहिल्यांदा आपण जाऊयात पहिली आपत्कालीन परिस्थिती, ती म्हणजे अवर्षण, दुष्काळग्रस्त परिस्थिती, पाणी टंचाई. या परिस्थितीचा ऊस पिकावरती काय परिणाम होतो? तर अशा अवर्षणग्रस्त परिस्थिती ऊस पिकामध्ये जाणवली तर अशा परिस्थितीमुळे काय होतं, मग तापमान वाढलं जातं आपलं. आपली ऊसाची जी मुळी आहे, मुळीच्या परिसरामधील तापमान वाढतं आणि त्या तापमान वाढीमुळे बाष्पीभवनाचा वेग वाढतो. कुठलं बाष्पीभवन? पानामधून पाणी बाहेर पडण्याचा वेग जो आहे तो वाढतो. पर्यायानं आपल्याला झाडांचा परिणाम, त्याचा परिणाम, अनिष्ट परिणाम पिकावरती होतो. दुसरं, त्यामुळे काय होतं मग जमिनीतील उपलब्ध पाण्याचं प्रमाण देखील कमी होतं. म्हणजे पाणी जमिनीत अर्थातच कमी इथं अवर्षण परिस्थितीमुळे, पण त्याबरोबर पानं सुद्धा तेवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी बाष्पोत्सर्जन करतात, म्हणजे ट्रान्सपिरेशनच्या माध्यमातून पाणी बाहेर फेकलं जातं. तर त्यामुळं मग उपलब्ध पाण्याचं प्रमाण देखील तिथं कमी होतं. मग काय होतं, मग त्याच्यामुळे मुळांद्वारे पाण्याचं आणि अन्नद्रव्याचं शोषण कमी होतं परत ऊसाची. त्यामुळे काय होतं मग ऊसाची पानं आपल्याला हळूहळू शेंड्याकडून पिवळी पडायला लागतात. इथे पहा, मी चित्र इथं दाखवलंय, हळूहळू पानं वरून शेंड्याकडून पिवळी पडायला लागतात आणि नंतर ती करपल्यासारखी दिसतात. कांड्यांची लांबी, ऊसाची जाडी कमी होते. कांडी जी असते आपलं ऊसाचं, ती लांबी ऑटोमॅटिक कमी होते, जाडी देखील कमी होते. पर्यायानं काय होतं मग ऊसाच्या वजनामध्ये प्रचंड घट होते. त्याचबरोबर चयापचय क्रिया ज्या ऊस पिकामध्ये ज्या चयापचय क्रिया होत असतात त्या चयापचय क्रियेवरती परिणाम होऊन साखर निर्मिती आणि घटते, म्हणजेच उतारा आपला घटतो.
पर्यायानं एकंदरीत जर विचार केला आपण तर ऊसाची वाढ अवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये ऊसाची वाढ खुंटते. कधी कधी सरळ ऊस वाढण्याऐवजी त्या ऊसाला डोळे फुटून पांगशा देखील फुटतात. तर अशा प्रकारचे डोळे फुटतात, नंतर त्याला पांगशा फुटतात आणि पर्यायाने आपली ऊसाची वाढ खुंटते आणि त्यामुळे उत्पादन घटतं. परिणामी आपल्याला उत्पादन घटतं. हा आहे अवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये ऊस पिकावरती होणारा परिणाम. आता यासाठी आपण कशा प्रकारची उपाययोजना, काय काळजी घेतली पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. अवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये पाण्याची जिथं जिथं टंचाई होते अशा परिस्थितीमध्ये आपण ऊस आपलं टिकून ठेवलं पाहिजे, तग धरलं पाहिजे. तर त्यासाठी उपाययोजना काय केली पाहिजे? पहिली उपाययोजना, पाण्याचा काटकसरीनं वापर करण्याकरता पट्टा पद्धतीची लागवड करून घ्यायला पाहिजे. नेहमी मी बोलत असतो, ऊसाचं उत्पादन घेत असताना ऊसाची पट्टा पद्धतीने लागवड करा किंवा ठिबक पद्धतीचा पाण्यासाठी अवलंब केला पाहिजे आपण. त्याचबरोबर ज्या काही ऊस पिकासाठी आपण हंगामानिहाय ऊसाची लागवड करतो त्या हंगामानिहाय लागवडीसाठी पाण्याचा तहान सहन करणाऱ्या जातींची लागवड करावी. उदाहरणार्थ 86032 तर पाण्याला ताण सहन करते. तिसरं, एक आड एक सरीमधून जमीन थंड असताना पाणी द्यायचं. शक्यतो पाणी हे रात्रीच्या वेळेस किंवा संध्याकाळी पाणी द्यायचं अवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये. पुढचा उपाय काय करायचं? ऊस आहे आपलं, परिस्थिती अवर्षणाची आहे, पानं वाळलेली असतात, वाळत चालली असतात, सगळी पानं नाही काढायची, खालची बेस, खालच्या साईडची वाळलेली पानं, पक्व झालेली वाळलेली पानं, ओलसर अर्धवट हिरवे नाही, पूर्ण खालच्या बाजूचे वाळलेली पक्व झालेली पानं काढायचे आणि त्या सरीमध्ये त्याचा आच्छादन म्हणून वापर करायचा. इथं मी दाखवले पहा, खालची पानं काढलेली आहेत, सरीमध्ये ते आच्छादन म्हणून त्याचा वापर करा. याच्यामुळे आपल्याला इव्हापो ट्रान्सपिरेशन रेट हा आपल्याला कमी करता येईल. त्यानंतर पुढची कारवाई काय करायची मग, दर 3 आठवड्यानं अवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये दर 3 आठवड्यानं 2% म्युरेट ऑफ पोटॅश आणि 2% युरियाची फवारणी करत राहायची दर 3 आठवड्यानं. पुढचा पर्याय, बाष्पीभवन, पानामधून जे ट्रान्सपिरेशन होतं, बाष्पीभवन होतं, ते कमी करण्यासाठी बाजारामध्ये केओलिन नावाचं अँटी ट्रान्सपरंट आहे. काय नावाचं? केओलिन नावाचं अँटी ट्रान्सपरंट.
6 ते 8% भुकटी हे भुकटीच्या स्वरूपात असतं, म्हणजे 60 ते 80 ग्राम प्रति लिटर पाणी हे प्रमाण घेऊन हे बाष्परोधक आहे. अँटी ट्रान्सपरंट म्हणजे बाष्परोधक, म्हणजे पानामधून पाणी कमी पडून फार कमी प्रमाणात पडलं जातं. जिथं जास्त पडतं ते कमी पाणी पडणार आपल्याला, म्हणजे पानामध्ये पाणी आपलं चांगलं साठून राहील. कुठलाच वापर करायचा? केओलिन हे बाष्परोधक आहे. 6 ते 8% भुकटी स्वरूपातील प्रमाण याचं घ्यायचं, 60 ग्राम ते 80 ग्राम प्रति लिटर पाणी या केओलिनची बाष्परोधकाची फवारणी करायची. वेळेवर तणांचा बंदोबस्त करा. तण विरहित ठेवायचं, नाहीतर तण सुद्धा पाणी काढून घेईल आपलं. उसाला कमी जे काय पाणी आहे ते उसाला कमी पडेल मग, म्हणून तणांचा वेळेवरच बंदोबस्त करा. शेताच्या भोवती, ऊस शेतीच्या भोवती उंच व जलद वाढणारी शेवरीसारखी पिके आपण लावली गेली पाहिजे. हे फक्त मग आवर्षणग्रस्त परिस्थिती आली म्हणून मग शेवरी लागवड करायची तिथून पुढे चालेल का? नाही. नेहमी आपण पूर्वकल्पना, पूर्व नियोजन म्हणूनच आपल्या ऊस शेतीच्या बाजूला शेवरीच्या झाडांची, उंच वाढणाऱ्या झाडांची लागवड करून ठेवायची, जेणेकरून अशा परिस्थिती आल्या आपत्कालीन परिस्थिती तर याचा आपल्याला चांगला फायदा होतो. जो वाऱ्याचा प्रवाह आहे, ऊसाच्या ज्या सूर्यप्रकाशाच्या जलद ज्या लाटा आहेत, उष्णतेच्या लाटा आहेत, त्या थांबवल्या जातील त्या उंच वाढणाऱ्या झाडामुळे, जेणेकरून ते उष्णतेची लाट आपल्या ऊसापर्यंत पोहोचणार नाही. त्याचबरोबर हेक्टरी 5 ते 6 टन पाचटाचं आच्छादन करून घ्यायचं. नेहमी मी बोलतो तुम्हाला, पाचट हे जाळण्याऐवजी ते शेतामध्ये आच्छादन म्हणून करावं. पुढंच ते आच्छादन केलेलं पाचट चांगलं कुजलं जातं, परिणामी आपल्याला जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यामध्ये मदत होते. आणि सेंद्रिय कर्ब हा जमिनीचा आरसा आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये हा सेंद्रिय कर्ब डागाळलेला आहे, फार कमी झालेला आहे, तर तो वाढवण्यासाठी सुद्धा मदत होते. आणि आवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये बाष्पोत्सर्जन होण्यासाठी सुद्धा फार कमी प्रमाणात बाष्पोत्सर्जन होतं, कमी होतं, म्हणून आच्छादन करा. एकात्मिक कीड नियंत्रणाचा अवलंब करा. एकात्मिक कीड नियंत्रणासाठी लागणारी जी आपली जैविक कीटकनाशकं, जैविक बुरशीनाशकं बारामती कृषी विज्ञान केंद्रामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती की बारामती कृषी विज्ञान केंद्राला भेट द्या आणि एकात्मिक कीड नियंत्रणासाठी खोड कीड असेल, कांडे कीड असेल, टॉपशोट बोरर असेल किंवा इतरत्र दुसऱ्या किडी असतील किंवा रोग असतील तर त्यासाठी जैविक कीडनाशक किंवा बुरशीनाशक जैविक खास करून बारामती कृषी विज्ञान केंद्र यांच्याशी संपर्क साधा, त्यांच्या अधिकाऱ्यांशी किंवा सेंटरशी संपर्क साधा. आपल्याला तिथून चांगल्या क्वालिटी दर्जाचे उत्पादनं तिथं उपलब्ध होतील. पीक लागवडीच्या वेळी माती परीक्षणानुसार शिफारस केलेल्या रासायनिक खतांचा वापर, भर खतांचा मात्रा दिली गेली पाहिजे. यामध्ये प्रामुख्यानं महाधनचं क्रॉपटेक सोल्युशन याचा वापर आपण केला पाहिजे, जेणेकरून झाडामध्ये चांगल्या प्रकारची इम्युनिटी, ताकद राहील आणि हे ज्या परिस्थिती आपल्याला जाणवतात अवर्षण ग्रस्त परिस्थितीमध्ये झाड आपल्याला केव्हा तंदुरुस्त राहील, सगळे अन्नद्रव्य व्यवस्थित केलेले आहेत, सगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट, मुख्य अन्नद्रव्ये, दुय्यम अन्नद्रव्ये, सूक्ष्म अन्नद्रव्ये हे क्रॉपटेक मधून एकाच गोळीतून जाणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर ह्या बाकीच्या ज्या उपाययोजना सांगितल्या ते करतोय आपण, त्यामुळे झाडामधली जी ताकद आहे चांगल्या प्रकारची राहील आणि अशा अवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये आपलं ऊस हे चांगलं तग धरतं. त्या उपाययोजना या परिस्थितीमध्ये करून घ्या. आता जी दुसऱ्या अवकाळी परिस्थिती जी आहे, आपत्कालीन परिस्थिती आहे, ती म्हणजे अवकाळी पाऊस म्हणजे गारपीट होते. तुम्हाला माहीतच आहे, अचानकपणे आपल्याला मार्च एप्रिल मध्ये सुद्धा गारपीट होत असते. अशामुळे सुद्धा ऊस पिकाचं प्रचंड नुकसान होतं ना. ऊस पिकाचं आज ऊसावरती बोलतोय, पण इतर पिकांचं देखील अवकाळी पावसाच्या गारपिटीमुळे प्रचंड आपल्या ऊसावरती त्याचा प्रचंड परिणाम ऊस पिकावर होतो. तर ते काय परिणाम होतो ते आपण पाहूयात अगोदर. उगवण झालेल्या ऊसात कोवळे कोंब फाटून फुटव्यांची वाढ थांबते. ऊस उगवलेला आहे, गारपीट आपली झालेली असते. अशा परिस्थितीमध्ये जे उगवण झालेला जो ऊस आहे, जे कोवळे कोंब खालून आलेले असतात ते फाटतात मग या गारपिटीमुळे आणि फुटव्यांची वाढ तिथंच आपली स्टॉप होते. परंतु मुख्य कोंब जिवंत असल्यास, मुख्य कोंब फुटवे बाजूला असतात, परंतु मुख्य कोंब जिवंत असल्यास नवीन फुटवे पुन्हा येऊ शकतात. परंतु त्यासाठी काळजी आपल्याला पहिल्या वेळेस मी सांगितली काय घ्यायची, न्यूट्रिशन मॅनेजमेंट, प्लांट प्रोटेक्शन हे परफेक्टपणे आपलं झालं पाहिजे. ऊस लोळतो अशा परिस्थितीमध्ये, पांगशा फुटतात त्या ऊसाला, पानाची कर्बग्रहण क्रिया मंदावते, फोटोसिंथेटिक रेट पानातला मंदावतो, त्यामुळे कांड्या काय होतात, आखूड पडतात. कांडी आपली मोठी पडायला पाहिजे तर कांड्या आखूड होतात, लहान पडतात, परिणामी वजन घटतं. हे कशामुळे होतं? गारपिटीमुळे होतं. मग गारपीटग्रस्त ऊसासाठी काय उपाययोजना केली पाहिजे आपण, हे आपण आता पाहूया. शेतामध्ये पाणी साचले असल्यास पाण्याचा त्वरित निचरा करून घ्यायचा. 6 ते 8 आठवडे पूर्ण झालेल्या ऊसाला, किती? 6 ते 8 आठवडे पूर्ण झालेल्या ऊसाला वापसा येताच रासायनिक खताचा दुसरा हप्ता द्यायचा. दुसरा हप्ता म्हणजे लहान बांधणी, त्यावेळेस दुसरा ऊसाचा हप्ता इथं गेलाच पाहिजे. आवश्यकतेनुसार नंतर मग पाणी द्यायचा हप्ता दिला. 12 ते 16 आठवडे पूर्ण झालेल्या ऊसाला आणि जर गारपीट झाली असेल अशा वेळेस तर 12 ते 16 आठवडे पूर्ण झालेल्या ऊसाला वापसा येताच रासायनिक खताचा तिसरा डोस द्या आणि बाळबांधणी करून घ्या. पुढे जाऊन काय करायचं मग 18 ते 20 आठवडे पूर्ण झालेल्या ऊसाला वापसा येताच महाधन क्रॉपटेक या रासायनिक खताचा चौथा हप्ता देऊन मोठी बांधणी करून घ्यायची आहे आणि नंतर पाणी द्यायचं आहे. मग अशा वेळेस महाधन क्रॉपटेक किती वापरायचं? एकरी 120 किलो क्रॉपटेक महाधनचं, 90 किलो युरिया आणि 10 किलो बेन्सल हे सुरू ऊसासाठी आहे. जर अडसाली तुमचा ऊस असेल किंवा पूर्व हंगामी ऊस असेल तर क्रॉपटेकची मात्रा ही 160 किलो राहील, युरिया 90 किलो राहील आणि बेन्सल 10 किलो राहील. हे आवर्तन गारपीटग्रस्त ऊस हा 18 ते 20 आठवड्याचा झाला असेल आणि त्यावेळेस गारपीट झाली असेल तर हा डोस क्रॉपटेकचा द्यायचा आहे, जेणेकरून संपूर्ण पोषण त्या ऊसाचं होईल, संतुलित पोषण होईल. गारपीटग्रस्त परिस्थितीमध्ये ऊसाला 2 ते 3 पाने असलेल्या पिकामध्ये 2% युरिया किंवा महाधनचं वॉटर सोल्युबल जे आहे फोलियर ऍप्लिकेशन मधलं 1% महाधन 19 19 19 याची पहिली फवारणी करून घ्यायची, तर दुसरी घ्यायची आहे. बघा, गारपीटग्रस्त परिस्थितीमध्ये बुरशीजन्य, कारण वातावरण एकदम बदललेलं असतं, टेम्परेचर लो डाऊन झालेलं असतं, कॉन्जिनियल टेम्परेचर निर्माण झालं असतं बुरशीच्या वाढीसाठी, कीटकांच्या वाढीसाठी. म्हणून पानावरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव दिसून आल्यास 100 ग्रॅम कार्बेंडाझिम किंवा आपण त्याला बाविस्टीन म्हणूया, त्याच्यामध्ये 100 ग्रॅम मँकोजेब हे 100 लिटर पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये मिसळून या दोन्हीची फवारणी करून घ्यायची आहे. बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला इथं थांबवता येतो. अशा परिस्थितीमध्ये खोडकिडीचा देखील मोठ्या प्रमाणात वापर, या गारपीटग्रस्त परिस्थितीमध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव सुद्धा दिसून येतो आणि तो प्रादुर्भाव दिसून आल्यास आपल्याला काय करायचं आहे, मग कोराजन नावाचं जे औषध आहे कीटकनाशक 0.4% वालं कोराजन दाणेदार स्वरूपामधलं 7 ते 8 किलो प्रति एकरी हे जमिनीतून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला खोडकिडीचा प्रतिबंध चांगल्या प्रकारे करता येतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण गारपीटग्रस्त परिस्थितीमध्ये ऊसाचं नियोजन करायचं आहे. आता तो तिसरा प्रकार आहे आपत्कालीन परिस्थितीचा, तो म्हणजे पूरग्रस्त परिस्थिती.
पूर येतो ना, मोठा पाऊस होतो, धोधो पाऊस होतो, अचानकपणे मोठा, आपण पाहिलेलं आहे मागील 4-5 वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणात पूर आले होते. गावाच्या गाव नदीकाठच्या गावामध्ये त्या नदीला पाणी येऊन साईडच्या ज्या जमिनी आहेत, ऊसाचं जे क्षेत्र आहे पूर्ण ऊसाखाली झाकलं गेलं होतं. ते क्षेत्र पूर्ण ऊस आहे, पूर्ण ऊस त्याच्यामध्ये झाकलेला होता. तर पूरग्रस्त परिस्थितीमध्ये ऊस पिकाचं नियोजन कसं केलं गेलं पाहिजे? पहिल्यांदा ह्या पूरग्रस्त परिस्थितीचा परिणाम ऊसावरती काय पडतो हे आपण पाहूया. शक्यतो करून नदीकाठच्या सकल भागात, नदीकाठचा जो सकल भाग असतो, अचानकपणे या पूरग्रस्त परिस्थितीमुळे पाणी पातळीमध्ये वाढ होते नदीच्या पात्रामध्ये. ते पाणी जास्त प्रमाणात झाल्यामुळं आजूबाजूचे जे शेतं आहेत ऊसाचे, त्याच्यामध्ये हे पाणी, त्याच्यामध्ये शेतामध्ये हे पाणी घुसतं. आणि अशा वेळेस ऊस पीक जर आपलं 10 ते 15 दिवस सातत्यानं त्या पाण्यामध्ये बुडतं आणि पाण्यामध्ये बुडल्यामुळे ऊस पिकाचं प्रचंड मोठं नुकसान होतं. काय नुकसान होतं? शेंडा कुजतो, वाढीचा शेंडा कुजतो. शेंडा कुजल्यामुळे हळूहळू पानं वाळू लागतात. कांड्यांना, ज्या कांड्या असतात, कांड्यामधून जी रिंग असते इंटरनोड, तिथून मुळ्या फुटायला लागतात. ऊसाला पांगशा फुटतात. हे पाहू शकता तुम्ही इथं, ही कांडी आहे. अशा प्रकारच्या इथून मुळ्या एरियल रूट्स इथून सुटतात आणि हे लक्षण चांगलं नाही. अशा प्रकारच्या ऊसाला कांड्या फुटतात, पांगशा फुटतात, डोळ्यातून तो डोळा नवीन येतो, नवीन फुटतो तिथून आणि ऊस असे फुटवे दिसतात, पांगशा फुटतात. पांगशा फुटलेल्या ऊसामध्ये आपल्याला काय होतं मग दशी तयार होते. दशी म्हणजे ऊसामध्ये पोकळ, ऊस चांगला दिसतो पण आतमधून सगळा पोकळ दिसतो, त्याला दशी पडतो, दशी पडणं असं म्हणतात. मग हे दशी पडण्याचं प्रमाण देखील वाढतं आणि त्याचा एकत्रित परिणाम म्हणून ऊसाचे उत्पादन जे आहे 20% कमी होतं, ते 100% ऊसाचं उत्पादन घट होण्याची शक्यता असते पूरग्रस्त परिस्थितीमध्ये. आणि पर्यायानं काय होतं मग साखर उतार्यामध्ये सुद्धा प्रचंड घट होते. म्हणजे ऊसाच्या उत्पादनात घट, साखर उत्पादनामध्ये सुद्धा घट होते. पाहू शकता कशा पिवळा पडलाय ऊस, जास्त पूरग्रस्त परिस्थिती, शेतातलं पाणी साठाना, एरियल रूट सुटले, कांडीतून मुळ्या सुटल्या, पांगशा फुटल्या तिथं, हो ना. हे पूरग्रस्त परिस्थितीमध्ये होणारे परिणाम ऊसावरती. मग आपण पाहूयात आता पूरबुडीत क्षेत्रामध्ये किंवा पूरग्रस्त परिस्थितीमध्ये ऊस पिकासाठी काय उपाययोजना केली पाहिजे.
तर पाहूयात आपण आता उपाययोजना. पूरबुडीत क्षेत्रातील साठलेल्या पाण्याचा चराद्वारे त्वरित निचरा करून घ्यायचा. जे काय पाणी पुरामुळे शेतामध्ये आले, ऊसाच्या साठलेलं आहे, त्यासाठी निचऱ्याच्या माध्यमातून त्वरित आपल्याला निचऱ्याची व्यवस्था करून साठलेलं एक्सेस पाणी निचऱ्यावाटे काढून द्यावा लागणार आहे. की या टेक्नॉलॉजीचा अवलंब करा. त्याचबरोबर पूरबुडीत क्षेत्रातील ऊसाला 15 ते 20 कांड्या असतील, समजा पूर आलेला आहे आणि ऊसाला 15-20 कांड्या आहेत, पण पूर शेतामध्ये पुरानं पूर्ण शेत भरलंय पाण्यानं, अशा परिस्थितीमध्ये पूर ओसरला, अशा ठिकाणी वापसा येताच ऊसाची जमिनीलगत तोडणी करून घ्यायची आणि ऊस लगेच गुऱ्हाळाला जाऊन द्यायचा. तो शेतामध्ये ठेवू नका, ऊस लगेच गुऱ्हाळासाठी जाऊन द्यायचा. किंवा कारखान्याने स्वीकारला तर गाळपासाठी कारखान्यासाठी द्यावा. ऊस पडतो या पूरग्रस्त परिस्थितीमुळे, ऊस पडलेला असतो. जर ऊस पडलेला असेल तर तो एकमेकांमध्ये एकमेकांना असा बांध उभा करायचा आणि एकमेकांना असं पाण्यानं पाल्यानं तो बांधून घ्यायचा. हे असं मी दाखवलं बघा इथे. 5-6 ऊस घ्यायचे शेजारचे, ट्रॅपिंग म्हणतो आपण त्याला, पानाच्या साह्यानं वरच्या हिरव्या पानानं बांधून घ्यायचं. 5-6 ऊस एकत्र करायचे, बांधून घ्यायचं. त्या ऊसाच्या कांडीचा जमिनीशी संपर्क येणार नाही ही काळजी घ्यायची आपण, कारण जमिनीशी संपर्क कांडीचा आला की पांगशा फुटणार, मग पांगशा फुटलं की परत दशी निर्माण होणार, ऊसाचं वजन घटणार. म्हणून ऊस पूरग्रस्त परिस्थितीमुळे ऊस जर लोळला असेल तर वापसा येताच ऊसाला ट्रॅपिंग करून घ्या, ऊस एकमेकाला बांधून घ्या, जेणेकरून संपर्क जमिनीशी कांड्याचा येणार नाही, पांगशा फुटणार नाही. पूर ओसरल्यानंतर ऊसासाठी 25% नत्र उरलेला स्फुरद आणि पालाश ही खते आपण वापशावर आल्यानंतर द्यावी. क्रॉपटेकचा यासाठी वापर करायचा आहे, बेन्सलचा त्यामध्ये वापर करायचा आहे. मी तुम्हाला मगाशी डोस पण सांगितला. पूरबुडीत ऊसास एकरी 8 ते 10 किलो महाधनचं झिंक सल्फेट शेणखतामध्ये मिसळून द्यावं. का द्यायचं हे? कारण झिंक काय करतो, it acts as a catalyst, tryptophan तयार करत असतं. कुठं? वाढीचा टोक शेंड्याकडे नेहमी हे ट्रिप्टोफान वनस्पतीमध्ये निसर्गतःच तयार होत असतं. पण आता पूरग्रस्त परिस्थितीमुळे आपलं पूर्ण कोलॅप्स झालेलं आहे, मग आपलं शेंडाच पूर्ण थांबलेला आहे, किंवा मुळाचा जो शेंडा आहे, मुळी आहे, मुळीचा शेंडा सुद्धा, मूळचा टोक हे सुद्धा थांबलेलं आहे. मग झिंक सल्फेट काय करतं, दिल्यानंतर त्यातला जो ट्रिप्टोफान आहे त्या ट्रिप्टोफानची संख्या वाढवतं, त्याचं कॅटलिस्ट म्हणून काम केल्यामुळे त्याचं प्रमाण वाढल्यामुळे आपल्याला शेंडा चांगला चालतो, मुळी सुद्धा चांगली चालते आणि पूर आपला ऊस उभा राहण्यासाठी मदत होत असते. म्हणून 8 ते 10 किलो महाधनचं झिंक सल्फेट शेणखतात मिसळून द्यायचं आहे.
शक्य असल्यास जमिनीलगत तोडलेल्या ऊसाचा खोडवा ठेवा, पण जमिनीलगत तोडल्याचा ऊसाचा खोडवा ठेवा. यासाठी तोडणी केलेल्या खोडव्यावर किंवा बुडख्यावरती 0.1% बाविस्टीनची फवारणी करून घ्यायची आहे, कारण बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव येऊ द्यायचा नाही. प्री नियोजन म्हणून आपण बाविस्टीनची फवारणी करून घ्यायची आहे. यामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव पूर्णतः थांबवता येईल. आणि पुढचा जो उपाययोजना करायची आहे पूरबुडीत क्षेत्रासाठी, पूरबुडीत ऊसावरती किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता गृहीत धरून एकरी 6 ते 8 किलो फोरेटचा संरक्षित उपायासाठी वापर करायचा आहे. फोरेट हे जमिनीतून द्यायचं आहे आपल्याला, त्याचा संरक्षित वापर म्हणून आपण करायचा आहे. अशा प्रकारे पूरबुडीत क्षेत्रामध्ये काय उपाययोजना करायची हे मी तुम्हाला सांगितलं आहे. एकंदरीत आपण 3 प्रकारच्या आपत्कालीन परिस्थिती पाहिल्या. नंबर 1, अवर्षणग्रस्त परिस्थिती म्हणजे पाण्याची टंचाई. दुसरी आपण अवकाळी पाऊस गारपीट परिस्थिती. तिसरा आहे भरपूर पाऊस किंवा पाणी पडल्यानंतर आलेला पूर, पूरग्रस्त परिस्थिती. या तिन्ही आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपण त्याचा काय परिणाम होतो हे मी तुम्हाला सांगितलं आहे. पण ती परिस्थिती आल्यानंतर किंवा येऊ नये म्हणून आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत हेही देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज वेळात वेळ काढून या महाधन Facebook Live सेशनच्या माध्यमात बारामती कृषी विज्ञान केंद्र बारामती आणि महाधन अॅग्रिटेक लिमिटेड पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं आजचा जो कार्यक्रम आपण घेतला, आपत्कालीन परिस्थितीमध्ये ऊस पिकाचं नियोजन, या सत्रात सहभागी झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी बांधवांचं धन्यवाद. आणि हा हंगाम येणारा सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो अशी मी इच्छा व्यक्त करतो. आपले काही प्रश्न असतील तर ते महाधन फेसबुक पेजवरती पोस्ट करा. आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील आमच्या टेक्निकल टीम कडून दिली जातील. त्याचबरोबर शेतीविषयक व पिकांविषयी अधिक माहितीसाठी महाधन फेसबुक पेजला व्हिजिट करा. महाधनचं ॲप देखील आहे, ते डाउनलोड करून घ्या. महाधनची वेबसाईट देखील आहे www.mahadhan.co.in, याला देखील व्हिजिट करा. महाधनचं YouTube channel देखील आहे, सबस्क्राईब करा. आपल्याला सर्व प्रकारची माहिती, पिकाची माहिती, जमिनीची माहिती, अन्नद्रव्याची माहिती, शेतीविषयक सर्व माहिती आपल्याला इथं मिळणार आहे. आणि त्याचबरोबर बारामती कृषी विज्ञान केंद्र इथं देखील आपल्याला त्यांचे शास्त्रज्ञ, त्यांचे अधिकारी तिथं देखील उपलब्ध आहेत, तिथेही संपर्क करू शकता. महाधन ॲग्रीटेक लिमिटेडलाही संपर्क करू शकता. आणि आपल्या ऊस पिकाविषयी ज्या काही समस्या असतील किंवा तुम्हाला अधिक उत्पादन घेण्यासाठी आपल्याला जे काही जाणून घ्यायचं आहे या दोन्हींच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही व्हिजिट करा, जेणेकरून आपल्याला आपल्या ज्ञानामध्ये भर पडून आपल्या ऊसाचं उत्पादन चांगल्या प्रकारे घेता येईल. धन्यवाद शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद ढवळे साहेब. तर आपत्कालीन परिस्थितीमध्ये ऊस पिकाचे नियोजन कशा पद्धतीने करायचं, तर या संदर्भामध्ये आज आपल्याला ढवळे साहेबांनी एक चांगलं मार्गदर्शन केलं. निश्चितपणे ढवळे साहेब शेतकरी बांधव आपले सर्व या सगळ्या गोष्टींचा लाभ घेतील व आपल्या पिकामध्ये, ऊस पिकामध्ये कशा पद्धतीनं जास्तीत जास्त उत्पादन आणता येईल या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये उपयोग करून घेतील. तर शेतकरी मित्रांनो, आज आपला हा ऊस आपत्कालीन परिस्थितीमध्ये ऊस पिकाचे नियोजन या संदर्भामध्ये आज आपण माहिती घेतली. पुढचं जे काय भाग असेल त्याच्यामध्ये एक वेगळा विषय असेल, त्या संदर्भातली जी काय माहिती असेल ती आपल्याला KVK बारामतीच्या फेसबुक पेजवरती आपल्याला मिळून जाईल. तर आपण KVK बारामतीचं फेसबुक पेज, Twitter handle आणि Instagram, त्याचप्रमाणे वेबसाईट या सर्वांच्या संपर्कामध्ये राहा. आपल्याला निश्चितपणे या संदर्भामध्ये माहिती मिळेल. तसंच ऊस पिकाच्या संदर्भामध्ये जी काही आणखीन माहिती हवी असेल ते आमचे ते जे काही आपले तज्ञ वेगवेगळ्या स्वरूपाचे ॲग्रोनॉमीचे असतील, फार्मचे असतील, ते पण या ठिकाणी माहिती देऊ शकतील. किंवा जसं सरांनी आता सांगितलं की महाधनचे देखील काही तज्ञ आहेत, ते देखील आपल्याला अवेलेबल आहेत. तर कुठल्याही पद्धतीने आपल्याला माहिती मिळू शकेल व आपल्याला जी काही माहिती हवी असेल ती आपल्याला KVK बारामतीला मिळू शकेल. तर पुन्हा एकदा ढवळे साहेबांचे मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि आजचा आपला कार्यक्रम हा संपला असं जाहीर करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर आणि सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा. धन्यवाद सर.